5 वर्षात वाईट आहे हे दिसलं नाही, 5 वर्षात सुनील शेळकेने काहीच केलं नाही हे दिसलं नाही. आणि आता 15 दिवसात पुढून दृष्टांत झाला आणि म्हणायला लागले की सुनील शेळकेने गावागावात भांडणं लावली, सुनील शेळकेने लोकांच्या जमिनी लुटल्या, सुनील शेळकेने गावामध्ये काय कामं केली, सुनील शेळकेने लोकांना त्रास दिला. आज मला वाडीतल्या सगळ्या आया बहिणींना वडिलांना तुम्हाला विचारायचंय, वाडीमध्ये मी 5 वर्षात अवघा 3 ते 4 वेळा आलो असेल, पण या ब्राह्मणवाडीतल्या कुठल्याही कुटुंबातल्या व्यक्तीने सांगावं, सुनील शेळकेने तुमची जमीन लुबाडली का हो? तुम्हाला कुणाला त्रास दिला, तुमचे पैसे बुडवले, तुम्हाला व्याजाने पैसे घेऊन व्याज घातलं? अरे मी कुणाला वाईट केलं, कुणाचं वाईट केलं हे तरी सांगा. हे सांगायचं नाही, जाणीवपूर्वक बदनामी करायची, गावागावात जाऊन दहशत करायची, हे राजकारण तुम्हाला पटलं नाही, हे तुम्हाला मान्य नाही, हे तुम्ही आज माझ्या स्वागतातून दाखवून दिलेलं आहे. तुम्ही माझं स्वागत का तेवढं केलं? का तुम्हाला काय 2 पैसे देऊन उभं केलं म्हणून नाही, तुम्ही माझ्या मागे उभे आहात, अण्णा तू काम करतो आम्ही तुला साथ देणार, हे दाखवायला अख्ख्या तालुक्याला तुम्ही आज दाखवून दिलं. म्हणून आज तुमच्या सांगतो, जे कोण काय बोलतं ते ताईनं आता त्याचा समाचार घेतलाय, माहिती घेतली, त्या ताईला आधार द्यायला इथं आली. मला सांगितलं अण्णा मी जांभूळला नाही जाणार, मी ब्राह्मणवाडीला चालले. म्हणजे नाही म्हणलं तू जांभूळला 5 मिनिटं चल आणि मग ब्राह्मणवाडीला जा. ती खास पुनवणी तर ब्राह्मणवाडीला आज आली. तर या असलं नाही चालत आपल्याला. अरे ज्या आया बहिणी आपल्याला आधार देतात, मुलासारखा भावासारखा सांभाळतात, त्यांना तुम्ही अशा पद्धतीने बोलता. तुम्हाला प्रेम करीत नाही, तुमच्याकडे नीट बघत नाही, त्यात आमचा काय दोष आहे, माझा काय दोष आहे? ज्या आया बहिणी मला प्रेम करतात, विश्वास देतात, ते तुम्हाला देऊ शकत नाही. मग आपण 5 वर्षामध्ये चांगली कामं केली, पुढच्या 5 वर्षात देखील चांगली कामं करून या गावागावाला विकसित करू, हा तुम्हाला विश्वास देतो. अरे ते येऊन इथं सांगते, मोठा पुढारी जागीरदार गोड्याचा सांगतो मी गावात हे केलं ते केलं. अरे तू नाही केलं, त्या अजितदादांनी दिलं म्हणून तू केलं, त्या अजितदादांनी दिलं. तू बंडखोर होता, बंडखोर होता. तुला दादाला मी सांगितलं दादा जवळ घ्या, आपलंही जाऊ दे, येईन चांगलं होईल, आपल्या बरोबर आलं म्हणून तुला दिलं. तू नाही दिलं, तुझ्या खिशातलं नाही दिलं, त्या अजित दादाने दिलं आणि ते तू गावात आणून ठेवलं, त्याच्यात बी कमिशन खाल्लं, हे बी मी आज सांगतो. खाल्लं कमिशन तू, मला हे बी माहिती आहे, नाही बोलायचं, पण मी अरे तुरे का बोललो, आज माझ्या आया बहिणीला बोलतो का? हा, हे चांगलं नाही, हे वक्तव्य बोलू नये. ठीक आहे, तुम्हाला नाही पटलं ना तुम्ही सोडून द्या, नका वाटेल जाऊ, नका बघू, पण तुम्ही राग काढता माणसावरती, ही भाषा वापरता, ही तालुक्याची संस्कृती नाही. आज आपल्या गावागावात विकास कामं झाली पाहिजे, गावचं गाव पण टिकलं पाहिजे, ही तुम्हा आम्हा सर्वांची भावना आहे. तुम्ही जी काही कामं मला सांगितली ती कामं 5 वर्ष करण्याचा प्रयत्न केला. आज तुम्ही जेवढ्या ताकदीने उभ्या आहात तेवढ्याच ताकदीनं, एवढ्याच विश्वासानं 20 तारखेपर्यंत साथ द्या. एकटं पाडा निघाले सुनील शेळकेला, हा एकटा नाहीये, अख्ख्या गावातील आया बहिणी माणसं माझी आणि मला साथ देतात, हा मला अभिमान आहे. म्हणून तुम्ही आज माझ्या पडत्या काळात उभे राहिला. पुढचे 5 वर्ष सुनील शेळके तुमच्या सोबत राहील, तुमच्या सुखादुःखात उभा राहील, हा तुम्हाला विश्वास देतो. अहो चांगल्या योजना आल्या, आपल्या शासनाच्या योजना आल्या, आता ताई सांगा योजना, पण आज एकच सांगतो, माझ्या ब्राह्मणवाडीच्या आया बहिणी वडीलधाऱ्यांना या कान्यापाट्यावर तुमच्यासाठी हॉस्पिटल उभं केलंय, ते तुमच्यासाठी केलंय. पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला आरोग्याकरता उपचाराकरता एकही पैसा जाऊन देणार नाही. अख्खे 5 वर्ष तुम्हाला मोफत उपचार द्यायची जबाबदारी माझी राहील, हा तुम्हाला विश्वास देतो. कामं काय करायची सांगितली पाहिजे, माणसाला आधार दिला पाहिजे, आपण विकासाच्या मुद्द्यावर चाललं पाहिजे. आपण या गावागावातून आज जी साथ देता मी मनापासून आभार मानतो. आमदार होऊ द्या, तुम्ही तर करणार आहे आणि केलाय मला, आता मला काय सांगायची बी गरज नाही. हा हा आप्पा सगळीकडे सांगतो, वाडीतल्या माझ्या सगळ्या आया बहिणींनो, तुम्हाला जिथं जिथं मला देवदर्शन देता येईल, जिथं तुम्हाला नेता येईल न्यायचा प्रयत्न केला. आमदार झालो की वाडीतल्या सगळ्या आया बहिणींनो त्यांच्या नाकावर टिचून तुम्हाला विमानातच फिरवतो, काळजी करू नका, फिरवतो. अरे असं नाही बोलू रे माझ्या आया बहिणींनी. त्या अरे ताई भात काढी त्यात शेतातल्या जाऊन भात काढून झाली की प्रचार करायला जात्यात, घरदार सोडून फिरत्यात, काय काय माझ्या करता करतात मला माहिती आहे. आणि त्या आया बहिणी जर माझ्यासाठी फिरत असतील, मला जर निवडून आणायचं असेल म्हणून गावागावावर जात असतील, तर त्या आया बहिणींना वडीलधाऱ्यांना माझ्या सहकार्यांना पुढे कमी पडणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. हा तुम्हाला विश्वास देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.